हिचं नाव वचन संरक्षणाचे
ताई तुझ्या कुटुंबाचे.
ताई तुझ्या कुटुंबाचे. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजा भवानी,
आई तुळजाभवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे,
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे,
मासाहेब मीनाताई ठाकरे
मासाहेब मीनाताई ठाकरे
व शिवसेना पक्ष प्रमुख मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे
व शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे
यांच्याशी एकनिष्ठ राहून
यांच्याशी एकनिष्ठ राहून
अशी प्रतिज्ञा करतो की
अशी प्रतिज्ञा करतो की मी
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा
एकनिष्ठ शिवसैनिक असून
एकनिष्ठ शिवसैनिक असून माझ्या संपर्कातील
माझ्या संपर्कातील विधानसभा तसेच सर्व क्षेत्रातील
विधानसभा तसेच सर्व क्षेत्रातील सर्व माता भगिनींचे सर्वतोपरी संरक्षण करण्यास
सर्व माता भगिनींचे सर्वतोपरी संरक्षण करण्यास मी कटिबद्ध राहीन.
मी कटिबद्ध राहील.
सर्व महिला माता भगिनींशी सन्मानाने वागेन.
सर्व महिला माता भगिनींशी सन्मानाने वागेन.
त्यांचे आरोग्य, त्यांचे संरक्षण, त्यांचे कल्याण व त्यांची पारिवारिक समृद्धी
त्यांचे आरोग्य, त्यांचे संरक्षण, त्यांचे कल्याण व त्यांची पारिवारिक समृद्धी यातच
यातच माझे सौख्य सामावले आहे.
माझे सौख्य सामावले आहे.
महिला कल्याणाच्या या प्रतिज्ञेचा मी पाईक असून राष्ट्र कल्याणाच्या या यत्नात इतर देखील समाविष्ट करून घेणे हे माझे मी कर्तव्य समजेल.
महिला कल्याणाच्या या प्रतिज्ञेचा मी पाईक असून राष्ट्र कल्याणाच्या या यज्ञात इतर देखील समाविष्ट करून घेणे हे मी माझे कर्तव्य समजेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.